श्री स्वामी समर्थ. नमस्कार मिथुन राशीच्या मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटतं का की मी प्रयत्न करतो पण नशीब साथ देत नाही, लोक पुढे जातात पण मी मात्र त्याच जागेवर अडकलोय, घर, पैसा, नातं सगळीकडेच संघर्ष आहे? तर हा व्हिडिओ फक्त योगायोग नाही. 2026 मध्ये घडणारी सूर्य आणि शनीची महासंयोग युती तुमच्या आयुष्याचा हिशेब मांडणार आहे. हा संयोग काही मिथुन राशीवाल्यांना राजयोग देईल तर काहींना कर्माची कठोर परीक्षा. म्हणूनच हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा आणि आत्ता कमेंटमध्ये लिहा शनिदेव, कारण शनिदेव शांतपणे सहन करणाऱ्यांना उचलून धरतो. सूर्यशनी युती म्हणजे काय? ज्योतिषात सूर्य म्हणजे आत्मविश्वास, अहंकार, नेतृत्व आणि वडिलांचे स्थान, आणि शनी म्हणजे कर्म, जबाबदारी, शिस्त आणि न्याय. जेव्हा हे दोन्ही ग्रह एकत्र येतात तेव्हा माणसाच्या आतली सत्यता बाहेर येते. मिथुन राशीचा स्वभाव बोलका, चतुर आणि बुद्धिमान असतो, पण कधीकधी दुहेरी विचारांचा असतो. म्हणूनच सूर्यशनी युती मिथुन राशीला विचारते की तू जे बोललास ते खरंच केलंस का? 2026 मध्ये मिथुन राशीवर शनीचा प्रभाव. 2026 हे वर्ष मिथुन राशीसाठी सोपं नाही, पण अन्यायकारकही नाही. हे वर्ष कर्म सुधारण्याचं, आयुष्य सरळ रेषेत आणण्याचं आणि खोटेपणा सोडण्याचं आहे. शनी तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. जर तुम्ही मेहनत करत असाल, प्रामाणिक असाल आणि कुणाचं वाईट न करता पुढे जात असाल तर 2026 मध्ये अचानक बदल अनुभवायला मिळतील. करिअर व व्यवसाय. गेल्या काही वर्षांत काम असूनही समाधान नव्हतं, नोकरीत अडथळे होते किंवा व्यवसायात स्थिरता नव्हती. पण सूर्यशनी युतीनंतर फेब्रुवारी ते जून 2026 दरम्यान जबाबदाऱ्या आणि कामाचा ताण वाढेल. इथेच अनेक लोक घाबरतात, पण लक्षात ठेवा, शनी आधी जबाबदारी देतो आणि नंतर मोठं फळ देतो. ऑगस्ट नंतर पदोन्नतीचे योग, नवीन ऑफर आणि व्यवसायात स्थिर ग्राहक मिळतील. फक्त एक चूक टाळा, ती म्हणजे काम टाळणं, उशीर करणं किंवा खोटं कारण सांगणं. यामुळे शनी रागावतो. पैसा व आर्थिक स्थिती. मिथुन राशीवाल्यांचा पैसा येतो पण टिकत नाही. याचं कारण गरजेपेक्षा जास्त खर्च आणि लोकांवर केलेला आंधळा विश्वास. 2026 मध्ये शनी तुम्हाला पैशाची शिस्त शिकवेल. जर तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवलं आणि उधारी टाळली तर अडकलेला पैसा परत येईल, सेव्हिंग वाढेल आणि घर किंवा जमिनीचे योग तयार होतील. नातेसंबंध व वैवाहिक जीवन. सूर्यशनी युती मिथुन राशीच्या नात्यांमध्ये सत्य उघड करते. खोटं नातं तुटेल आणि खरी नाती मजबूत होतील. विवाहितांचे गैरसमज दूर होतील, पण अहंकार टाळणे गरजेचे आहे. अविवाहितांसाठी उशिरा पण स्थिर विवाहाचे योग आहेत. या चुका टाळा हा भाग फार महत्वाचा आहे. खोटं बोलणं, दोन लोकांत भांडण लावणं, आईवडिलांचा अपमान, गरिबाची थट्टा आणि काम चुकवणं या गोष्टी टाळा. शनी माफ करतो पण विसरत नाही.
उपाय: मंत्र जप. दर शनिवारी ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र 11 किंवा 21 वेळा म्हणा. 2. दान. काळे तीळ, उडीद किंवा जुने बूट दान करा. 3. वडिलांचा आशीर्वाद घ्या, यामुळे सूर्य आणि शनी दोन्ही प्रसन्न होतात. मानसिक अवस्था. मिथुन राशीचा सर्वात मोठा संघर्ष बाहेर नाही तर मनात असतो. 2026च्या सुरुवातीला थोडी अस्वस्थता जाणवेल, पण एप्रिल नंतर मन स्थिर होऊ लागेल. संयम ठेवणाऱ्यांना शनी नक्कीच वर उचलतो. आरोग्य संकेत. 2026 मध्ये आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. झोपेचा अभाव किंवा पोटाचे विकार जाणवू शकतात. शनीचा संदेश स्पष्ट आहे की शिस्त लावा, नाहीतर मी लावीन. रात्री उशिरा मोबाईल वापरणे टाळा आणि शनिवारी हलका आहार घ्या. 2026 मधील टर्निंग पॉइंट. फेब्रुवारी 2026 मध्ये कामाचा ताण असेल, पण तिथे नोकरी सोडू नका. मे 2026 मध्ये अचानक संधी आणि पैसा येण्याची शक्यता आहे. सप्टेंबर 2026 मध्ये घेतलेला एखादा मोठा निर्णय तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. विशेष गुप्त उपाय. हा उपाय 90% लोक करत नाहीत. शनिवारी एका गरजू व्यक्तीला स्वतःच्या हाताने अन्न द्या आणि मनात म्हणा की हे शनिदेवा, माझ्या नकळत झालेल्या चुका माफ कर. हा उपाय मानसिक शांतता आणि नशीब उघडण्यास मदत करतो. अंतिम संदेश. 2026 हे वर्ष तुम्हाला तोडण्यासाठी नाही तर जबाबदार बनवण्यासाठी येत आहे. शनी म्हणतो की तू खूप हुशार आहेस, आता प्रामाणिकही हो. जर तुम्ही मेहनत स्वीकारली आणि संयम ठेवलात तर 2026च्या शेवटी तुमचं आयुष्य आजपेक्षा पूर्ण वेगळं आणि समृद्ध असेल. जर तुम्ही मिथुन राशीचे असाल आणि हा व्हिडिओ ऐकताना तुमचं मन शांत झालं असेल, तर समजा शनिदेव तुमच्याशी बोलले आहेत. आत्ता कमेंटमध्ये लिहा शनिदेव. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. पुढची पायरी. तुम्हाला या स्क्रिप्टवर आधारित एखादे चित्र, इमेज किंवा व्हिडिओ हवा असल्यास कृपया सांगा, मी ते तयार करून देऊ शकतो.